दैनंदिन जीवनात व्यस्त शेड्यूलमध्ये आपलं आरोग्य निरोगी ठेवणं ही काळाची गरज आहे. सध्या हिवाळ्याचे दिवस सुरू आहे. या सीझनमध्ये आपण कोणत्या फळांचं सेवन करून आपलं आरोग्य निरोगी आणि कोलेस्ट्रॉल फ्री ठेवू शकतो हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi आपल्या सगळ्यांचं स्वागत. सध्या बाजारात मोठ्या प्रमाणात फळ उपलब्ध आहेत. यामध्ये लाल रंगाची फळं आणि भाज्यांमध्ये विविध प्रकारचे पोषक घटक असतात जे शरीरासाठी अत्यंत फायदेशीर मानले जातात. त्यात मुबलक प्रमाणात अँटीऑक्सिडंट, जीवनसत्व, खनिजे आणि फायबर असतात, जे पोषक घटक शरीराला रोगांपासून लढण्यास मदत करतात. तसेच रोगप्रतिकार शक्ती मजबूत करतात आणि हृदयाचं आरोग्य देखील सुधरवतात. याशिवाय हिवाळ्यात लाल रंगाचे सुपर फूड खाणं कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी आणि रक्तवाहिन्यांना निरोगी ठेवण्यासाठी खूपच फायदेशीर ठरू शकतात. हे सुपर फूड केवळ रुचकर नसतात, तर त्यात हृदयाच्या आरोग्यासाठी चांगले पोषक घटक असतात. जेथे काही लाल रंगाचे सुपर फूड आहेत जे हिवाळ्यात खाण्यासाठी उत्तम मानले जातात. स्ट्रॉबेरी. स्ट्रॉबेरीमध्ये अँथोसायनिन नावाचं तत्व असतं जे हृदय विकाराचा धोका कमी करण्यास मदत करतं. हे कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी आणि रक्तप्रवाह सुधारण्यासाठी उपयुक्त ठरतं. डाळिंब. डाळिंबात दाहक विरोधी आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात जे शरीर निरोगी ठेवण्यास मदत करतात. हे ॲनिमिया दूर करण्यासाठी देखील उपयुक्त आहे, कारण त्यात लोह आणि व्हिटॅमिन सी चांगल्या प्रमाणात असतं, जे रक्त वाढवण्यात आणि शरीराला ताजेतवाने करण्यास मदत करतं, जे कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत करतं आणि हृदय निरोगी ठेवतं. लाल शिमला मिरची. लाल शिमला मिरचीमध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट असतात जे रक्तवाहिन्या निरोगी ठेवतात आणि कोलेस्ट्रॉल कमी करण्यात मदत करतात. टोमॅटो. लायकोपिन टोमॅटोमध्ये आढळतं, जे एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट आहे. त्याचबरोबर रक्तदाब नियंत्रित करण्यास ते मदत करतं. हे कोलेस्ट्रॉलची पातळी देखील कमी करतं आणि हृदयाचं आरोग्य सुधारवतं. बीट. बीटरूटमध्ये नायट्रेट्स असतात जे रक्त परिसंचरण सुधारतात आणि रक्तवाहिन्यांचं आरोग्य राखण्यास मदत करतात. कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवण्यासाठीही हे फायदेशीर आहे. तुमच्या आहारात या रेड सुपरफूडचा समावेश करून तुम्ही तुमचं आरोग्य सुधारू शकतात, पण हिवाळ्यात कोलेस्ट्रॉल ही नियंत्रित ठेवू शकतात. मित्रांनो, तुम्हाला ही आरोग्यविषयक माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.